स्नो, काय चाललंय ग? गोल्डी, ए गोलू, गोल्डी झोपलास की काय? दादा झोपलाय का रे गोल्डी? ऐ काय करतोय? पेंग काढतोय नुसता, डुलक्या डुलक्या काढतोय. आणि इथे या मॅडम दिवसभर झोपा काढून बसल्यात. स्नो पिल्लू माझं कुठे पिल्लू? गोल्डी, गोल्डीचं कसं आहे माहिती का अर्थ? झोपत तर नाही, नुसतं असं बसायचं आणि एक अशी डुलक्या काढायच्या नुसतं बसून बसून. त्यापेक्षा आपलं मस्तपैकी शांत झोपावं असं नाहीच अजिबात. मी बाहेर गेली की माझ्या मागं मागं, मी आत्ता बेडरूममध्ये येऊन बसली की माझ्या मागं मागं, किचनमध्ये गेली की किचनमध्ये मागं. बाळा असं नाही करावं सोनू, आराम करावा बाळा जरा छानपैकी. स्नो कशी आपली झोपते छान छान. गोल्डी, ए गोलू, तू कान हलवतोय सगळं कळतंय मला. स्नो, ए गुड गर्ल, ये खिडकीत बसायला ये बाळा, ये दीदी येईल मग परत
स्नो.
ये, मग तुमची मस्ती चालू होईल रात्री अकरा आणि बारा वाजता, आहे की नाही? गोलू, ए गोलू, गोलू झोपच काढतोय बघ, डोळे झाकले तर दादा, डोळे झाकायचे आणि शांत बसायचं. काय विचार करतो त्याचं त्यालाच माहिती है ना पिल्लू? बरं चला, मी माझी कामं उरकते, तुमच्यासोबत नुसतंच बसायला लागेल असंच. मस्ती नाही हा? ए त्याच्या शेपटीला काय करू नको, शेपटी नाही ना अर्थ? हा नाही आहे. ती बघतोय गोल्डी बघतोय आता, आता कसं बरोबर बघतोयस रे? ती मागून हात लावते त्याला. तेव्हा झालं ही जी आता गोल्डीची झोप पण मोड. गोलू, ए शिट, अर्थ काय रे?
ए मागे हो तू, ए अरे मागे.
स्नो, स्नो अजिबात त्याला काय मारायचं नाही सर. आता झालं तिला बघ, झोपा काढल्या मगापर्यंत न साडेनऊ दहा वाजेपर्यंत.
ती दिव्यामुळे मागून मारायला लागली त्याला.
हो तेच सांगते, आता तिची मस्ती करायला सुरुवात झाली. दहा वाजून गेले की या मॅडमची सुरुवातच होते. आणि आता ह्याची पण झोप मोड केली बघ कशी. गोल्डी, ए गोलू, घाबरलाय आता तो.
हा घाबरला
तो कशी करते ही ते.
आता, बापरे.
गोल्डी बस बाळा शांत, अर्थ तिला बाहेर काढ. गोलू बाळा शांत बस आपला इथे, तू बस खाली, बस खाली बस. ए पिलू झोप.
तू बोलला थांब आता बघतो तिला.
तो पण खूप आहे त्याच्या पण अंगात मस्ती कमी नाही. ते बघ, ते बघ कसा.
आता ही काय करणार माहिती, मागून जाऊन त्याला मारणार उगाचच अशीच.
तू बघ माझी बॅग फाडतोय.
स्नो, गोल्डी मस्ती नको हा. अर्थ ती बघते, वाकून वाकून तुला बघते, तू दिसतोयस का?
अरे भाई तू का आला परत?
गोल्डी भाई क्यों आया तू यहाँ पे?
ई! ए!
काय माऊ करतो, शांत बस.
तू बोलतो हिला समजव मम्मी.
ओ मी समजावते तिला. अर्थ तिला बाहेर ठेव आणि दरवाजा लाव, तिला जर झोपू दे, आराम करू दे.
ई!